नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात सृष्टी ब्रायडल व्हिला अँड सलूनच्या उद्घाटनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
सृष्टी ब्रायडल व्हिला अँड सलून या दुकानाचे भव्य उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. लोणावळा येथे पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्याला आर पी आय महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस यमुना साळवे, माजी नगरसेविका रचना सिनकर, भारतीय बौद्ध महासंघाचे मधुकर भालेराव, माजी शिक्षण सभापती सीमा सुर्वे, भारतीय बौद्ध संघाचे कोषाध्यक्ष श्रीरंग देसाई, आरपीआय तळेगावचे अशोक सोनोने, संजय सुर्वे, राजू सोनोने, पोपट चव्हाण, दीपक लुनावत, आशिष शिंदे, अरविंद विचारे, रंजना सावंत, सोपान पाटील, चंद्रकांत सुर्वे, साधना कळकर, अनंता देसाई, वीरेंद्र देसाई, दत्ता देसाई, विशाल भालेराव, हरिचंद्र देसाई, कैलास देसाई, आकाश देसाई, रोहन देसाई, सूरज देसाई, अभिलाख देसाई, सिद्धेश देसाई, यश देसाई आदी जण उपस्थित होते. याचप्रमाणे भीमज्योत तरुण मंडळ व रमामाता महिला मंडळ तुंगाली यांचेही कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश देसाई यांनी केले, तर आभार अशोक साळवे यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.